नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण लव्ह जिहाद हा शब्द ऐकला असेल, त्यानंतर लँड जिहाद हा शब्द आपण ऐकला असेल, पण या लोकसभा निवडणुकीच्या तापलेल्या रणांगणामध्ये वोट जिहाद म्हणून तमाम मुस्लिम समुदायानं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन मतदान करावं असा संदेश समाजवादी पार्टीच्या नेत्या मारिया आलम खान यांनी काही दिवसापूर्वी उत्तर प्रदेशच्या फारुखाबाद इथं बोलताना दिलेला आहे. नेहमी लोकशाही आणि संविधान या दोन विषयांवर गळे काढणाऱ्या काँग्रेस असेल किंवा इंडिया आघाडीमधल्या इतर राजकीय पक्षांना वोट जिहादच्या निमित्तानं मारिया आलम खान यांनी केलेलं हे जे वक्तव्य आहे किंवा जे आवाहन आहे हे त्यांना लोकशाहीची, भारतीय संविधानाची हत्या करणारं वाटत नाही का, असा प्रश्न या निमित्तानं विचारायला हवा. बरं, या मारिया आलम खान आहेत तरी कोण? तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सलमान खुर्शीद यांची ती भाची आहे. फरुखाबाद लोकसभा मतदारसंघाचे समाजवादी पक्षाचे उमेदवार नवल किशोर शाक्य यांच्या प्रचारसभेला संबोधित करताना मारिया आलम खान यांनी मुस्लिम समुदायाला उद्देशून हे आवाहन केलेलं आहे. विशेष म्हणजे या वेळेला या सभेमध्ये सलमान खुर्शीद हे स्वतः उपस्थित होते. सलमान खुर्शीद हे केवळ काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहेत इतकंच नाही, तर ते यापूर्वी केंद्र सरकारमध्ये मंत्री देखील राहिलेले आहेत. शिवाय ते एक ज्येष्ठ विधिज्ञ आहेत. त्यांच्या देखतच त्यांच्या भाचीनं लोकशाहीचा मुर्दा पाडणारं एक विधान केलं आणि या त्यांच्या विधानावर ना सलमान खुर्शीद यांनी त्यावर काही उत्तर दिलं, ना काँग्रेस पक्षानं ना समाजवादी पार्टीनं यावर काही बोलणं आत्तापर्यंत टाळलेलं आहे. जर लोकशाही आणि संविधान या दोन विषयांवर या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीमधील नेत्यांनी भर दिलेला दिसतो, पंतप्रधान Narendra Modi यांना पुन्हा सत्ता दिली तर ते या देशाचं संविधान बदलून टाकतील असा एक खुळचट विचार आज ते वेगवेगळ्या प्रचारसभांमधून देशभरात मांडत असल्याचं आपल्याला दिसून येतं. राहुल गांधी यांच्याबरोबर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते Sharad PAwar असतील किंवा Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख श्री Uddhav Thackeray असतील, हे रोज Narendra Modi यांच्या नावानं ते संविधान बदलणार अशी जपमाळ ओढताना आपण बघत आहोत. एका बाजूला संविधान बचाव म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला आपल्याच आघाडीमधल्या एका नेत्यानं संविधानाच्या विरोधात जाऊन धर्माच्या नावावर मतं मागण्याचा जो प्रकार केलेला आहे त्यावर मात्र त्यांना कानपिचक्या देण्याचं धाडस या काँग्रेसमधल्या किंवा इंडिया आघाडीमधल्या नेत्यांनी आत्तापर्यंत दाखवलेलं नाही. मारिया आलम खान यांनी वोट जिहादचं जे वक्तव्य केलं यावरून काँग्रेस पक्ष असेल किंवा इंडिया आघाडीमधील सहभागी असलेल्या इतर पक्षांच्या या सगळ्या पक्षांची जी मानसिकता आहे ती मानसिकता काय आहे ती यातून स्पष्ट होते. मारिया आलम खान यांनी फरुखाबादमध्ये जे भाषण केलं तो परिसर जर का आपण बघितला तर तो सगळा परिसर हा मुस्लिम बहुल असलेला परिसर आहे. भारतीय जनता पक्षाकडून तिथं उमेदवार असलेले मुकेश राजपूत यांच्यासाठी प्रचार करत असणाऱ्या मुस्लिम समुदायातील लोकांना मारिया आलम खान यांनी गद्दार असं संबोधलेलं आहे. मुस्लिमांना आज मुसलमान समाजावर होत असणाऱ्या अन्यायाबद्दल भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये मतदान करणं हे आवश्यक आहे. CAA असेल किंवा NRC असेल याचा उल्लेख करत त्यांनी मुस्लिम समाजाला असं आवाहन केलंय की आपल्यावर होणारा अन्याय अत्याचार थांबवायचा असेल तर वोट जिहाद हा एकमेव त्याच्यासाठी रस्ता आहे. आता आपण एकत्र आलो नाही तर आपल्याला हे सगळे लोक म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि समविचारी पक्षाचे लोक आपला नामो निशाण मिटवून टाकतील असं सुद्धा मालिया खान यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आपण फक्त वोट जिहाद इतकंच करू शकतो आणि तमाम मुस्लिम समुदायानं आजच्या या निवडणुकीच्या निमित्तानं वोट जिहाद करायला हवं असं आवाहन सुद्धा त्यांनी यावेळेला केलेलं आहे. आता एक सामान्यपणे या त्यांच्या विधानावर एक असा प्रश्न निर्माण होतो की मुसलमान समुदायाला अशा पद्धतीनं घाबरवून सोडणं आणि धर्माच्या आधारावर मतं मागणं हा लोकशाही आणि संविधानाचा अपमान नाही तर आणखीन काय आहे? यावर खरं तर काँग्रेस पक्षानं आत्तापर्यंत खुलासा करायला हवा होता. पंतप्रधान Narendra Modi यांच्या प्रचाराच्या झंझावातापुढं आज भारतामध्ये काँग्रेस असेल किंवा इंडिया आघाडीमधील इतर पक्ष असतील यांना प्रचारासाठी कुठले मुद्दे राहिलेले नाहीत, त्यामुळं त्यांनी आता धर्माचं कार्ड काढल्याचं आपल्याला या निमित्तानं दिसून येईल. धर्माच्या आधारावर ही मतं मागणं हे संविधानाच्या कुठल्या चौकटीत बसतं? मग जर एखादा नेता आपल्या प्रचार सभेमध्ये सरळ सरळ धर्माचं नाव घेऊन जर मतं मागत असेल तर यावर सर्वप्रथम कारवाई होणं आत्तापर्यंत अपेक्षित होतं. काँग्रेस पक्षाची आत्तापर्यंतची हीच नीती राहिलेली आहे. आत्तापर्यंत काँग्रेस पक्षानं या देशातल्या अल्पसंख्याक समुदायाला नेहमी घाबरवून सोडलेलं आहे. आज गेले 10 वर्ष पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली देशात NDAचं जे सरकार आहे त्या सरकारची कामगिरी आपण जर का बघितली तर ती अत्यंत उत्तम आहे, व्यवस्थितपणे यांचं काम चालू आहे, हे जगभरातले देश बोलतायत. वास्तविक या 10 वर्षाच्या काळात जातीय तणावाच्या घटना जर आपण बघितल्या तर 2014 पूर्वीच्या तुलनेमध्ये खूप कमी घडलेल्या आहेत. देश आज एका वेगळ्या अर्थानं सुरक्षित, मजबूत आणि शक्तिशाली झालेला आपल्याला दिसून येईल. याकडे दुर्लक्ष करून मात्र केवळ मतांच्या बेगमीसाठी आता धर्माचं राजकारण करणं हे सुरू झालेलं आहे. काहीच बोलायला मिळत नाही म्हटल्यानंतर ठरलेला हुकमी एक्का बाहेर काढायचा तो म्हणजे धर्माचं राजकारण. हाच प्रकार सध्या काँग्रेस असेल किंवा समविचारी पक्ष असतील यांनी सुरू केलेला आहे. हा विषय उत्तर प्रदेशमधला असला तरी काँग्रेस आणि समविचारी पक्षांची सध्या मानसिकता काय आहे, त्यांना कोणत्या दिशेनं देशाचं राजकारण आणि समाजकारण घेऊन जायचं आहे याचं हे एक बोलकं उदाहरण आहे.
नाहीतर अशा पद्धतीनं विधान झाल्यानंतर बोलणाऱ्यांना याबद्दल पक्षाच्या नेत्यांनी जाब विचारायला हवा होता किंवा त्यांच्या विचाराचं, या आव्हानाचं खंडन करायला हवं होतं. तसं कुठेच झाल्याचं आपल्याला दिसत नाही. सगळ्यांनी मूग गिळून गप्प बसण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. याचा अर्थ अशा पद्धतीच्या विचाराचं समर्थन आहे असाच होतो. अर्थात या देशातील मुस्लिम समाज असेल किंवा अन्य कोणताही समाज असेल, यांना गेल्या 10 वर्षात दृश्य स्वरूपात झालेले बदल दिसत आहेत. उघड्या डोळ्यानं ते हे सगळं बघत आहेत. त्यामुळं अशा आव्हानाचा काडीमात्र फरक पडेल असं अजिबात वाटत नाही. पण ही विधानं समाजामध्ये विष कालवत आहेत हे मात्र नक्की आहे. समाजातील सुजाण आणि सजग असलेल्या नागरिकांनी अशा विधानांना किंमत न देता देश डोळ्यापुढे ठेवणं हे आत्ता अत्यंत आवश्यक आहे. काँग्रेस आणि समविचारी पक्षाची ही जुनी सवय आहे, निवडणुकीत ऐनवेळी जातीचं धर्माचं राजकारण करणं. अलीकडच्या काळात हे नाणं फार चालत नाही, पण तरी पण लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा हे एकदा नाणं चालवण्याचा केविलवाणा प्रयत्न काँग्रेस असेल किंवा समविचारी पक्ष असतील यांनी सुरू केलेला आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर कसलेच आरोप करता येत नाहीत म्हटल्यानंतर काय करायचं, तर धर्ममध्ये आणायचा. मारिया आलम खान यांच्या भाषणानं हे सिद्ध केले. इतकंच. आपल्याला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.